रात्रीचे आठ वाजले. घराच्या आजूबाजूचा सर्व काही परिसर स्वच्छ धुवून काढला. तर लाईट पण आहे ना कमी जास्त कमी जास्त होते, त्याच्यामुळे ना व्होल्टेज पण मग बोर म्हणजे बोर आहे ना व्यवस्थित पाणी खेचत नाही. तर चालू बंद करून करून एवढ्या घराच्या आजूबाजूचा सर्व काही स्वच्छ धुवून काढलं आहे. तर बघा इकडचा भाग तर वाळून पण गेला, कारण लाईट जाये जाये करते ना, डीम होते. तर मग त्याच्यामुळे ना हे सर्व काही धुवून काढलं. दोन चार दिवस झाले काहीच धुतलेलं नव्हतं. आणि मग बाहेर आहे ना धूळ वगैरे भरपूर येते. तर हे बघ आमच्या इकडे ना बिबटे आलेला आहे, त्याच्यामुळे ना रात्रीच्या घराच्या बाहेर निघायला ना खूप भीती वाटते. तेव्हा आम्ही रात्रीचे दहा अकराला तरी बिनधास्त बाहेर निघायचे, सर्व काही घराच्या आजूबाजूचं धुवून काढायचे. माझं स्वयंपाक, जेवणं, भांडे वगैरे झाले ना संध्याकाळचं का मी सर्व आवरायचे. पण आता माझी हिंमत नाही होत, तर मी फक्त स्वयंपाक बनवला आणि त्याच्यानंतर आहे ना म्हटलं चला सर्व काही हे स्वच्छ धुवून वगैरे घेऊ आणि त्याच्यानंतर आहे ना जेवणं करू, म्हणजे पुन्हा घराच्या बाहेर निघायलाच नको. तर हे बघा छानपैकी धुवून काढले. आता बोर बंद केली. स्वयंपाक झाला आहे. तर हे भांडे सर्व लावून देते. इथे वरण बनवलं आहे बघा, तुरीचं वरण बनवलं आहे, त्याच्यात कोथिंबीर टाकायची. भात झाला आहे, मेथीची भाजी बनवली, पोळ्या झाल्यात. तर हे असंच ठेवून आणि मी सर्वात आधी बाहेरचं धुवून घेतलं. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, आजचा वार आहे शुक्रवार. तर सकाळी सकाळी इथं बेडवरचं बेडशीट वगैरे बदलून घेतलं आणि काल संध्याकाळी कपड्यांच्या घड्या घालायला वेळ मिळाला नाही, तर ते कपडे तसेच ठेवले होते. तर बघा मला एका ताईंची कमेंट आली होती का ताई बेडवर ज्या वेळेस बेडशीट टाकताना तर चारही बाजूंचे कोपरे ना बांधून घेत जा, म्हणजे बेडशीट आहे ना गोळा होत नाही. तर आज मला बेडशीट नवीन धुतलेलं टाकायचं होतं, तर मला लगेच ताईंची आठवण आली आणि मग मी आहे ना चारही बाजूंचे कोपरे असेच गाठणी मारल्या. तर असंच माझ्या सर्व ताईंना आणि मैत्रिणींना विनंती आहे का अशाच आपल्या चॅनलवर येत जा मला भेटायला. तुमच्याकडून पण मला खूप काही शिकायला भेटेल आणि माझ्याकडून पण तुम्हाला थोडंफार शिकायला भेटेल.
सकाळी सकाळी असे दारं
खिडक्या उघड्या करून दिल्या ना का घरात मस्त अशी बाहेरची फ्रेश हवा आणि कवळं कवळं ऊन पण येतंय. पण मी काय करते, दारं खिडक्या डायरेक्ट असे पूर्ण उघड्या करून देत नाही, तर जे जाळी वगैरे नेट आहे ना ती लावूनच ठेवते. सेफ्टी दरवाजे पण लावून ठेवते आणि जे मेन दरवाजे आहे ना तेच उघडून देते. आणि काल सकाळी मी ऑफिसमध्ये जाताना ना बांगड्या भरल्या बघा, मस्त अशा हिरव्या बांगड्या भरल्या आहे आणि त्याच्यामध्ये ना ज्या बँटेक्सच्या आहेत ना त्या पण टाकलेल्या आहेत. तर खूप छान अशा बांगड्या दिसतात, कॉम्बिनेशन बघा किती सुंदर दिसतात. मागे पुढे बँटेक्सच्या टाकले आणि मध्ये एक टाकलेली आहे आणि सहा.
गॅस शेगडी सर्व्हिसिंगला टाकायची तर काढून ठेवली आहे. आणि तिचे हे पावके आहे ना, हे पण उंच करून घ्यायचे, हे काढायचे आणि स्टीलचे उंच करायचे आहेत पावके दुसरे टाकून, म्हणजे थोडीशी शेगडीला आहे ना हाईट येईल. तर आत्ता आहे ना ही शेगडी काढून ठेवली आहे, सर्व्हिसिंगला घेऊन जायचं आहे. किचनवरचे सर्व काही कामं आवरून झालेत. गॅस शेगडी सर्व्हिसिंग करून आणली. त्याच्यानंतर याला काय म्हणतात आधी बर्नर किंवा हा गॅसचा हा भाग टाकला आहे नवीन. आणि हे बघा दोन बर्नर पण नवीन आणलेत. बघूया आता चालू करून. पण सर्वात आधी ना ती मला घासायची आहे, स्वच्छ घासते पण बघते चालू करून. आणि इकडे दूध तापायला ठेवले. बघा आता व्यवस्थित गॅस चालू आहे. आता असं बाहेरून वगैरे जाळ नाही निघत आहे आजूबाजूला. इथे मी मुखवास बनवू राहिले तर भाजून ठेवते. जेवण वगैरे झालं ना का थोडंफार खायला लागतंय, तर छान वाटतं मुखवास खाल्ल्यानंतर. आणि छान असा कुरकुरीत कडक भाजलेला आहे, कमी गॅसवर भाजला आहे, फुल गॅस नाही केला. तर माझ्याकडे नाही ॲल्युमिनियमची कढई आहे, तर ते असं काही भाजायला वगैरेच त्या मी ठेवलेले आहे. तर त्याच्यानंतर इथे माझी चालली आहे देवपूजा. सकाळी सकाळी मस्त अशी देवपूजा करून घेते, तर छान वाटतंय सकाळची देवांची आंघोळ वगैरे. देवपूजा झाल्यानंतर आहे ना घरातलं वातावरण पण एकदम फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. मी तर हे नेहमीच तुम्हाला सांगते, पण मी दररोज देवांची आंघोळ घालते. एखाद्या दिवशी देवांची आंघोळ नाही घातली ना तरी पण मला काहीतरी राहिल्यासारखं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळे मी दररोज देवांची आंघोळ घालते. तर अशी केली मी आजची देवपूजा. मस्त देवांची आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली, छान असे देवांना छान अशी देवांची आंघोळ झाली बघा. देवपूजा झाली, देवांना फुलं वाहिले आणि आज गणपती बाप्पांना जास्वंदीचे फुलं वाहिले. तर बघा छान अशी माझी सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे. तर अशी केली आजची देवपूजा, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुपाचा दिवा लावलेला आहे, रांगोळी काढली आणि बघा मस्त अशी देवपूजा करून घेतली. म्हणजे दुसऱ्या कामांना पण आपण मोकळं होतो. कालच संध्याकाळी जास्वंदीच्या कळ्या तोडून ठेवल्या होत्या, पाण्यामध्ये ठेवल्या आणि सकाळी छान असे उमलून त्याचे जास्वंदीचे फुलं तयार झाले. माझ्याकडे लकी बांबूचे मोठे मोठे दोन झाडं आहेत, तर एक झाड आहे ना पिवळं झालेलं आहे. आत्ता सध्या घराचं काम चालू होतं ना, तर झाडांकडे ना लक्ष द्यायला वेळच नाही मिळाला. सर्व काही लक्ष घराच्या कामाकडे होतं आणि झाडांकडे ना दुर्लक्ष झालं. तर बरेचसे गार्डनमधले झाडं पण कमी झाले. आता मला झाडं पण लावायचे आहेत नवीन, पण आत्ता सध्या कलरचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळं आता झाडांचं काही लावायचं वगैरे म्हणजे लावायचेच नाही जरा थोडे दिवस कलर होईपर्यंत.
तर बघा कसे पानं पिवळं पडले, तर खूप मोठं झाड झालेलं आहे. त्याच्या रिबनी सोडल्यानंतर सगळ्या काही फांद्या ना अशा खाली पडायला लागल्या. मग मी काय केलं, ते झाड झोपवलं आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यातले पिवळे जेवढे काही पानं होते ना सर्व काही काढून टाकले. म्हटलं असं उभंच ठेवलं ना तर ते झाडाच्या ना एक एक फांद्या कदाचित मोडून वगैरे जातील. आणि खूप जीवापाड मी झाडांवर प्रेम केलेलं आहे, कारण मी एकशे ऐंशी रुपयाचं आहे ना एकदम लहान झाड आणलेलं होतं हे लकी बांबूचं. म्हणजे एक पान आहे ना, एक पान तरी मोठं आहे त्या झाडाचं, एवढं लहान झाड आणलेलं होतं. आणि मी ते एवढले मोठे मोठे त्याचे दोन कुंड्या तयार केल्या आणि एवढे मोठे मोठे झाडं तयार केलेले आहे. पण आता सध्या घराचं काम चालू असल्यामुळं माझ्या दुर्लक्ष झालं आहे झाडांकडचं. तर त्याच्यातले ना आता सर्व काही पानं पिवळे काढून घेते. काढलं होतं खाली आणि मग ते असे सगळे फांत्या पडायला लागल्या ना, पुन्हा रिबणीने बांधल्या आणि त्याच्यानंतर आहे ना आता मस्तपैकी ते झाड करून घेते. अजून पण मी त्याच्यातून तयार करून तीन कुंड्यांमध्ये लावलेले आहेत. तर खूप छान असे मोठे मोठे झाडं झालेले. आता मी सर्व काही झाल्यानंतर आहे ना ते झाडं हॉलमध्ये दोन्ही पण ठेवणार आहे, कारण मला आहे ना लकी बांबूचं झाड खूप आवडतं. मनी प्लांट पण तेवढाच आवडतो. पामचे पण दोन झाडं आहेत, ते पण जरा खराब होत चाललेले. तर आता म्हटलं चला आता थोडं थोडं का होईना हळूहळू झाडांचे पण कामं करूया, म्हणजे जानेवारीपर्यंत आहे ना छान असं गार्डन पण तयार होईल. आता कलरचे पण कामं होत आलेले, पण साहेब म्हणतात का थोडे दिवस थांब, कलर वगैरे होऊ दे घराचा आणि त्याच्यानंतर आहे ना मग मस्तपैकी गार्डन वगैरे करू, झाडांची गार्डन तयार करू. ती जागा मी खास गार्डनसाठीच सोडलेली होती आणि मला ना गार्डन खूप आवडतं. तर आपल्याला एखाद्या को गोष्टीची आवड असली तर ती गोष्ट मनापासून केली ना का छान वाटतं. तर आता मला आहे ना आज कालपासून हे झाडं बघितले ना, रात्री मी बाहेरची साफसफाई केली आणि बघितलं तर खूपच पानं पिवळे होते. मला झालं होतं का रात्र कधी जाईन आणि उद्याचा दिवस कधी येईल आणि मी त्या झाडांची पिवळे पानं वगैरे कधी काढून आणि ते झाडं व्यवस्थित करेल. तर बघा किती छान हिरवंगार झाड दिसायला लागलं. म्हणजे एखादी गोष्ट करायची म्हटली आपल्याला आवड असली तर तिथं सवड पण काढायला लागते, नाहीतर नुसतीच आवड असून उपयोग नाही. तर त्या गोष्टीला वेळ पण द्यायला लागतो. आणि माझं असं आहे का मला प्रत्येक गोष्टीची आवड आहे, त्याच्यामुळं कोणत्याही परिस्थितीत मी सवड काढतेच. मला दुपारचा दुपारी मी घरी असले तर मला काही नाही तर काही काम करायलाच लागतं. मला असं रिकामं बसून आहे ना आवडतच नाही, मला करमत नाही. असं बसून राहिलं ना का मला करमत नाही, मला काहीतरी वाटतंयच काम करावं आणि बसले ना तर मला बेचैन होतं. त्याच्यामुळे ना मी काही नाही तर काही घरामध्ये कामं करीतच असते. आणि आपल्या लेडीजला काही कामं कमी नाही असं काही नाही का, घरामध्ये खूप असे कामं आहे आणि जे करील त्यालाच कामं पण आहे, नाही तर प्रत्येकालाच काम आहे असं काही नाही. मनापासून केलं ना तर काम असतंच. आणि घर असं आहे का घराचा घर हे असं आहे का तुम्ही कितीही काम करा तिथं काम कमी पडत नाहीच, काम असतंच, पण करायला पाहिजेल, केलं पाहिजेल तर ते काम होतं. तर छान असं मस्तपैकी झाड झालेलं आहे तयार.
आणि मला आहे ना घरातलं कोणतंही काम सांगा, मला काम करायला खूप आवडतं. आणि आपण काही काम करतो तर ते काही दुसऱ्याचं करीत नाही, आपलंच काम करतो. आणि आज ना उद्या कधीतरी ते काम आपल्यालाच करायला लागतं. तर बघा, हे लकी बांबूचे झाडं कमीत कमी आठ एक वर्षाचे झालेत आणि बघा किती मोठे मोठे दोन्ही झाडं मी केलेत. मी काय सांगितलं का मी एकशे ऐंशी रुपयाचं झाड आणलेलं होतं. बघा, तुम्हाला पण माहिती आहे, असं शोचे वगैरे ते दुकानांमध्ये गेलं ना का तिथं ते झाडं मिळतात. आणि एक पानं एवढंच ते झाड राहतं, तर एक पानाहीपेक्षा लहान असते ते झाडं. तर मी त्याचे एवढे मोठे मोठे असे झाडं केले आणि इथे समोर दोन कुंड्या ठेवल्या ना, त्याच्यामध्ये पण आहे आणि एक मागच्या बाजूला पण ठेवले. बघा, इथं लकी बांबूचे झाडं एकदम व्यवस्थित केले. किती पिवळे पानं निघाले, एवढे खराब झाले होते. आता जसं घराचं काम सुरू झालं ना तसं झाडांकडे माझं जरा दुर्लक्षच झालं होतं. तर आता छान असे लकी बांबूचे झाड झाले बघा. सर्व झाडांना लाल कलरच्या रिबीन वगैरे बांधलेले आहे आणि आता ते मस्त आज धुवून काढणार संध्याकाळी, म्हणजे त्याच्यावरची जी काही थोडीफार धूळ वगैरे आहे ना ती सर्व निघून जाईल. अजून बघते थोडेफार काही पिवळे पानं असतील तर ते काढून घेते आणि थोडं थोडे ना त्यांना खत घालते. आता वरण भाताचा कुकर लावला, वरण झालं, भात झालाय. आता मला बनवायची आहे भेंडीची भाजी. तर यांना खायची भरून भेंडीची भाजी आणि आधीला फोडीची भेंडीची भाजी आवडते. आता बघते काय करायचं ते ठरवते, त्याच्यानंतर करते. आणि आज वरती टाकीला जी पाण्याची आर सी सीमध्ये टाकी बांधली आहे ना, तर तिला आम्ही ना आतल्या आतल्या साईडला टाईल्स लावायला घेतले सफेद कलरची. म्हणजे कसं टाईल्स लावल्यानंतर टाकी जेव्हा खराब वगैरे होईल तर धुवायला पण सोपी जाईल आणि आपल्याला पण कळेल का टाय टाकीमध्ये घाण आहे किंवा पाणी स्वच्छ आहे असं. तर सगळे काही नळांना पूर्ण घरामध्ये नळ बंद आहे, पाणीच नाही आहे. आणि ते कशी आपल्याला सवय असते ना, तर पटकन थोडंफार काही झालं का लगेच नळाखाली हात धुतो. तर मला आहे ना आता इथं किचनवर बादली भरून ठेवायची आहे आणि बाहेर कलरचं काम चालू आहे. आतले सर्व काही फ्लॅटचं कलर झालं आहे आणि आता बाहेरचा कलरचं काम चालू आहे. आ
छोटी बाटली आहे का बिसलरीची?
कशाला? हो झालं घ्या का. बाहेर पण आता कलरचं काम चालू आहे वाल कंपाऊंडला, भिंतींना. तर जे काही सिमेंट वगैरे आहे ना तर ते काढायचं काम चालू आहे. तर थोडीफार आहे ना मग धूळ घरात येते. तर आज सकाळी एवढी स्वच्छ साडेदहा अकराला फरशी पुसली होती, तरी पण ती फरशीवर एकीकडे स्वयंपाक पण बनवते. आज जास्तीत जास्त माझं लक्ष ना बाहेरच होतं, काम चालू असल्यामुळे ना बाहेरच होते, घरामध्ये कमी प्रमाणात होते. तर आता भांडे पण लावून घेते आणि स्वयंपाक पण करते. तर वरण तर झालंय, भात पण झालंय.
हे बघा, इथं आत्ता सध्या बल्ब लावून आणि फरचीचं काम चालू आहे. तर थंडी आहे आमच्या इकडे, तर साहेबांनी टोपी घातली आहे थंडीमधली. आणि मी इथे ते मुकेश दादाला आणि त्यांना आहे ना चहा ठेवला, तर चहा दिला आहे त्यांना सगळ्यांना. अशा कामांना आहे ना जरा उशीरच लागतं. तर आता थोडंसं काम राहिलं आहे घराचं, मग घर पण पूर्ण होईल. आता मी भेंडीची भाजी कट करते. आम्हाला भेंडीची भरून भाजी करते आणि आधीला आहे ना फोडीची करते. तर भेंडीची भाजी कट करून घेते. आणि आमच्या इकडे ना बिबट्या आलेला आहे, तर खूप भीती वाटते बाहेर ना निघायला. रात्रीचे आठच्या नंतर आहे ना तर भीतीच वाटते निघायला, नाहीतर मी तर अकरापर्यंत बाहेर राहायचे. काल मी आठ वाजताच घराच्या आजूबाजूचं सर्व काही रात्री धुवून घेतलं. आणि दरवेळेस आहे ना आमचे जेवणं वगैरे झाले का भांडे वगैरे सर्व काही कामं आवरल्यानंतर मी ते धुवून घ्यायचे. पण आता काल काय केलं, स्वयंपाक बनवून घेतला, स्वयंपाक तसाच ठेवला किचनवरचा बाकीचा पसारा, आणि सर्वात आधी मी बाहेरचं धुवून घेतलं. का तर बिबट्याची भीती वाटते, म्हणतात का फिरतोय आजूबाजूला इथं, आणि मग म्हटलं नको बाहेर निघायला. तर मग इथं भेंडीची भाजी झाली. आणि इथे ना माझ्याकडून काय झालं का मी भरून भेंडी करताना ना ते भेंडीचे दोन दोन काप करायचे होते, तर ते केलेच नाही, पूर्ण भेंडी एकच ठेवली आणि तीच भरली. कारण मला आहे ना सारखं आत बाहेर आत बाहेर बोलवायचे. इथे मी इंडक्शन घेतली आहे वंडर शेफ कंपनीची आणि आत्ता सध्या ती आहे गरम, तर पुसलेली नाही आहे, काच असल्यामुळं ती गरम आहे आणि काच असल्यामुळं गरम काच पुसली तर ती तडकू शकते, त्याच्यामुळं काही पुसलेली नाही आहे. लाईटची इंडक्शन घेतले आणि त्याच्यावरती हे स्टँड पण दिलेलं आहे. हे हे स्टँड ठेवून आपण पापड भाजू शकतो, कांदे भाजू शकतो, वांगे भाजू शकतो याच्यावरती. आणि जे ट्रायप्लायचे म्हणा किंवा ज्याचे प्लेन बुड आहे ना भांड्यांचे, पातेलं असो कढई असो, ते सर्व काही याच्यावरती चालतात. स्टील पण चालतं आणि ॲल्युमिनियम पण चालते, दोन्ही चालतात, फक्त प्लेन बुडाची लागतात. तर मी तर काय आता ॲल्युमिनियम तर वापरत नाहीच आहे, तर स्टीलचे माझ्याकडे ना इंडक्शनवर बसतील असे सर्व काही ट्रायप्लायचे कढया आहेत, पातेले आहे, कुकर आहेत. तर ही बघा अशी आहे इंडक्शन. तर मला आहे ना इंडक्शन आवडते, माझी होती पहिली, ती खराब झाली, मग मी ही इंडक्शन मागवले. मला आहे ना खास म्हणजे चहासाठी आवडते इंडक्शनवरती चहा वगैरे ठेवायला किंवा कधीतरी कुकर वगैरे वरण भाताचा लावायला, त्याच्यासाठी मी ही इंडक्शन घेतले. तर खूप मस्त अशी इंडक्शन आहे आणि त्याच्यावरती हे स्टँड पण आहे, दोन्ही साईडला पकडायचं आहे. खूप गरम आहे, अजून पण वाफ निघते, पापड पण एकदम छान भाजले जातात. त्यांनी तर सांगितले पोळ्या पण मस्त होतील, पण मी अजून काही पोळ्या वगैरे केल्या नाही, चार पाचच दिवस झाले घेऊन, तर पोळ्या नाही केल्या. माझ्या मते पोळ्या कडक होतील.
इंडक्शन तर मी तुम्हाला दाखवलीच. आता जेव्हा त्याच्यावर मी काही बनवील, काही स्वयंपाक वगैरे करेल ना, तर त्यावेळेस तुम्हाला मी दाखवील. तर आता त्याच्यानंतर अजून मी दोन तीन वस्तू किचनमधल्या माझ्याकडे आहे आणि काही मागवल्या तर त्या दाखवते. सर्वात आधी मी तुम्हाला दाखवते हा चॉपिंग बोर्ड बघा, खूप मस्त आहे, ऑनलाईन मागवलेला आहे आणि त्याचं स्टील पण खूप छान आहे, हेवी स्टील आहे. आणि इथे बघा त्याला आहे ना असं अशी म्हणजे घडीसारखं मुडपलेलं आहे. तर ते कसं आहे आपल्याला इथे असं तुम्ही किचनवरती ठेवलं आणि अटकून दिलं का ते इकडच्या तिकडे हलणार नाही किंवा सरकणार नाही. आणि आपल्याला जेव्हा भाजी वगैरे चिरायची असेल, कट करायची असेल तर ते पण एकदम मस्त म्हणजे आपल्याला कम्फर्टेबल वाटेल. सुरी वगैरे आपल्या हाताला लागू शकत नाही किंवा ते असं इकडचे तिकडे हलू शकत नाही. तर खूप छान असा चॉपिंग बोर्ड आहे, स्टीलचा आहे आणि बघा खूप मस्त आहे, मला आवडला. तर माझ्याकडे ना लाकडी चॉपिंग बोर्ड आहे, मी तो पण दाखवते. कमीत कमी वापरून आणि त्यातले त्यात माझ्याकडे एवढी स्वच्छता असते, नीटनेटकेपणा असतोय, तरी पण त्या चॉपिंग बोर्डची काय हालत झाली ना ती तुम्हाला दाखवते. तर कमीत कमी मी तो वापरला आहे, एवढा स्वच्छ घासते वगैरे, तरी पण तो म्हणजे मला तरी नाही आवडला तो लाकडी चॉपिंग बोर्ड. माझ्याकडे विळी आहे तर मी विळीचा वापर करते. आणि आता मी हा चॉपिंग बोर्ड घेतला आहे. त्याच्या आधी माझ्याकडे प्लास्टिकचा होता, तो मी टाकून दिला. मग स्टीलचा घे सॉरी लाकडी घेतला, त्याची खराब परिस्थिती झाली, मग आता मी हा घेतला आहे. पण मला सर्वात जास्त आवडला आहे. स्टील खूप भारी आहे, मजबूत स्टील आहे त्याचं. तर मी तुम्हाला माझा जुना लाकडी चॉपिंग बोर्ड दाखवते. बघा हा लाकडी चॉपिंग बोर्ड बोर्ड एकदम खराब वगैरे म्हणजे असं काही झालेलं नाही त्याला, पण त्याच्यावरती हे काळे डाग ना तर मला आवडत नाही येतो. तर मी आता आहे ना एक दिवशी त्याला आहे ना मस्त लिंबू आणि मीठ त्याच्याने ना घासणारे, निघला ना तर चांगलंच होईल. तर तो पण एकदम भारी आहे, पण तो खराब झाला आहे. तर हा आहे हा. त्याच्यानंतर माझ्या आई आणि माझे वडील, म्हणजे आई वडील माझे काशीला गेले होते, तर त्यांनी ना काशीवरून बघा ही काशाची छोटीशी वाटी आणली आहे, डिश, आणि हा काशाचा तांब्या आहे. तर खूप तांब्या पण जड आहे आणि ही डिश पण जड आहे. बघा किती छान तांब्याचा आकार आणि खूप जड आहे, त्याच्यावरची डिझाईन पण भारी आहे. तर ही तांब्याची वाटी वगैरे किंवा तांब्याचं काहीच काय भांडं असलं आणि ताप वगैरे आला तर त्याच्याने ना तळपाय तळपाय असे चोळायचे काशाचे वाटीने, म्हणजे ना मग ताप आहे ना पटकन निघून जातो. तर बघा ही वाटी आहे आणि हा तांब्या आहे. तर मी ना आता असं देवघरात ठेवणार आहे आणि याच्यामध्ये ना अन्नपूर्णा देवी ठेवून बघणार आहे. तर खूप जड आहे दोन्ही पण, एकदम भारी आहे. तर ही वाटी आहे ना आईने आम्हाला सर्वांना आणली का तर ताप वगैरे आला तर तळपाय चोळायचे, त्याच्याने ताप जातो. त्याच्यानंतर आता तुम्हाला हे काचेचे कंटेनर दाखवते मी.
हे दिवाळीला गिफ्ट आलेले आहे. माझ्या ननंदबाई साहेबांना ओवाळायला आल्या होत्या, तर त्यांनी हे काचेचे कंटेनर आणले. खूप छान आहे आणि त्याची काच पण मस्त आहे. काच पण एकदम छान आहे. दोन कंटेनरचा सेट आणलेला आहे. टप्पर वेटचा आहे, त्याला रबर पण दिलेला आहे. तर फ्रीजमध्ये वगैरे ठेवायला छान आहे किंवा भाज्या वगैरे काहीच काय भाजी उरली तर याच्यामध्ये काढून ठेवायला. आणि लीड पण त्याचं एकदम मस्त आहे, झाकणाला मग एअर टाईट असं रबर दिलेलं आहे. तर मायक्रोओव्हनमध्ये पण चालू शकते, पण माझ्याकडे काही मायक्रोओव्हन वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे ते काही मी एवढं काही सांगू शकत नाही. जी वस्तू आपल्याकडे नाही त्याच्याबद्दल जास्त काही बोलण्यात मजा नाही आहे. तर हे बघा, असे त्यांनी दोन दिलेले आहेत. खूप भारी आहे हा, जड जड आहे. तर अजून मी ते वापरायला पण नाही काढलेले. बाहेर फरची बसवायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ना तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज येतोय ठोकायचा. आणि इथे ना माझी भाजी पण तयार झाली. मंजिरी ताईंची मला कमेंट आली होती काल का ताई नवरात्रामध्ये तुम्ही जो अखंड दिवा लावला होता त्याच्या साईडला दोन दिवे लावले होते, त्याच्यावर मोराची डिझाईन आहे, तर ते कसे आहे ते सांगा म्हणे मला. तर ते म्हणे काही कॅमेऱ्यात मला नीट दिसले नाही, पण खूप छान वाटले आणि मला ते आवडले. तर मला काही लक्षातच आलं नाही का माझ्याकडे तर मोराचे दिवेच नाही, माझ्याकडे निरंजन आहे, समय आहे, त्याच्यानंतर उरली आहे, त्याच्यानंतर आपली जी दिव्यांची उरली ती उरली आहे, पण मोराचे दिवे ते काही मला आठवलंच नाही, मला काही लक्षात नव्हतं. मग मी शेवटी त्या व्हिडिओमध्ये गेले, ते नवरात्राचे सर्व काही व्हिडिओ बघितले आणि त्याच्यानंतर कळालं का त्यांना काय सांगायचं होतं मंजिरी ताईंना. तर त्यांना ह्या दिव्यांबद्दल विचारायचं होतं. याच्यात आहे ना खूप जड आहे, सर्वात आधी सांगते का खूप जड आहे. आणि त्यांना बघा कशा घंट्या आहेत, अशा घंट्या आहे आणि डेकोरेशनसाठी खूप भारी अँटिक पीस आहे. तर याच्यामध्ये ना आपण जे मेणाचे कॅन्डल असतात ना, आपण ऑनलाईन वगैरे मागवतो ना, ते ठेवायचे. निरंजनी वगैरे त्याच्यात तेल वगैरे टाकून तुपाची म्हणा किंवा तेलाची वात नाही लावायची, तर ते कॅन्डल ठेवायचे. आणि बघा अशी डिझाईन आहे, खूप छान आहे. तर आणि खूप जड आहे, मेन म्हणजे खूप जड आहे, असं अँटिक पीस आहे, त्याच्यामुळे मला पण आवडलेला होता. तर मी हे ऑनलाईनच मागवेले आणि याचा आहे ना मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे, तर नक्कीच शॉर्ट व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. तर बघा असे आहेत, हे जोडीच घेतलेली होती, तर खूप छान दिसतात असं सणावाराला लावायला किंवा आता आपले मार्गशीर्ष गुरुवार हो येतील त्यावेळेस लावायला, त्याच्यानंतर हळदी कुंकू येईल संक्रांतीचं त्यावेळेस थोडंफार डेकोरेशन वगैरे करायला ना, तर खूप छान आहे. आणि त्याच्या घंट्या बघा किती मस्त वाजतात. तर हे दोन दिवे, तर मंजिरी ताईंना हे दिवे बघायचे होते, तर खास मग म्हटलं चला व्हिडिओमध्ये दाखवून देऊया त्यांना बघायचे. आणि कोणत्या माझ्या ताईंना मैत्रिणींना बघायचे असेल, घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. याचा आहे ना स्क्रीनशॉट काढून घ्या वाटलंच तर. हे बघा बाहेर कसं कलरचं काम चालू आहे आणि इकडे फरचीचं पण काम चालू आहे. थोडीशी फरची राहिली होती, ढाप्याच्या आजूबाजूची फरची बसवायची, तर ते काम चालू आहे. घराचं काम म्हटलं ना का अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहे ना त्यांना उशीरच लागतो. मोठं काम लवकर होतं, पण जे लहान कामं आहेत ना ते लवकर होती नाही. तर आता इथं ही फरची पण झाली आहे बसून. हे गरम पाणी पितात, तर यांना आहे ना गरम पाणी ठेवलं केटलला तापायला आणि मला बाहेर आवाज दिला, तर मी बाहेर गेले तर इकडे पाणी उकळून गेलं. आता ना आम्हाला जेवण करायला बसायचं आहे, तर तुम्ही पण सर्वजण या जेवण करायला. तर चला आता ना मी ह्या व्हिडिओचा एंड पण करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.